नमस्कार, मी प्रणाली भोसले. माझे कोकणमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. बुलेटिनला सुरुवात करण्याआधी पाहुयात हेडलाईन्स. खालापूरमधील इमॅजिका वर्ल्डमध्ये कामगार युनियनची स्थापना, माजी आमदार सुरेश लाड यांच्या हस्ते नामफलकाचे उद्घाटन. आमदार वैभव नाईक यांच्या एकनिष्ठतेचे ग्रामस्थांकडून कौतुक. श्रीदेव रामेश्वर मंदिराच्या सभामंडपासाठी नाईक यांनी दिला पंचवीस लाख रुपयांचा निधी. आणि कळंबणी उपजिल्हा रुग्णालयात संदर्भ सेवा शिबिर यशस्वीरित्या संपन्न. अनेक रुग्णांनी घेतला शिबिराचा लाभ. विविध आजारावरील तज्ज्ञांनी केले मार्गदर्शन. रायगड जिल्ह्यातल्या खालापूर तालुक्यात जागतिक दर्जाचे theme park Imagica World Entertainment युनिटमध्ये भाजपा प्रणित स्वराज्य कामगार युनियनची स्थापना नामफलकाचे उद्घाटन करून करण्यात आले. माजी आमदार सुरेश लाड यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आले. जागतिक दर्जाचे असलेले थीम पार्क खालापूर तालुक्यात कित्येक वर्ष मिरकुटवाडी येथे आहे. या ठिकाणी देशभरातून हजारोंच्या संख्येनं पर्यटक आपली हौस पूर्ण करण्यासाठी येत असतात. त्यांना सर्व सुविधा देण्यासाठी शेकडोच्या संख्येने कामगार वर्ग येथे काम करत आहे. दिवसरात्र काम करीत असताना योग्य तो मोबदला मिळत नसल्यानं हताश झालेल्या कामगारांनी स्वराज्य कामगार युनियनचे सनी यादव, उपाध्यक्ष प्रसाद पाटील यांची भेट घेतली असता इमॅजिका वर्ल्ड एंटरटेनमेंटमध्ये युनियनची स्थापना करीत युनियनच्या नामफलकाचं उद्घाटन कर्जत खालापूरचे माजी आमदार सुरेश लाड, माजी जिल्हा परिषद सभापती नरेश पाटील, विधानसभा प्रमुख किरण ठाकरे यांच्या उपस्थितीत करण्यात आले. यावेळी कर्जत खालापूर निवडणूक प्रमुख भाजपा किरण ठाकरे, जिल्हा सरचिटणीस भाजपा दीपक बेहरे, स्वराज्य कामगार युनियनचे अध्यक्ष मिलिंद भोईर, नरेश पाटील, संदीप पाटील यांच्यासह कामगार वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होता.
प्रमुख मान्यवरांच्या शुभ हस्ते या ठिकाणी स्वराज्य कामगार.
खरं तर समस्या तशा पाहिलं तर अनेक आहेत, कारण मूळ जो मुद्दा आहे की कामगारांना गेल्या दहा वर्षात ते पेमेंट स्लिपच दिलेली नाही आहे. तर कामगारांना नक्की कोणत्या प्रकारचे अलाउन्स मिळतात हा मेन एक कळीचा मुद्दा आहे. कारण या पेमेंट स्लिपच्या आडून जी न दिलेली पेमेंट स्लिप आहे याच्या मागून बराच आम्ही सावळा गोंधळ पाहिलेला आहे, जे आम्हाला नंतर निदर्शनास आलं. म्हणून आम्ही या ठिकाणी कामगारांना संघटित करून पुढे जाण्याचा निर्णय घेतला आणि स्वराज्य कामगार युनियनच्या माध्यमातून आज या ठिकाणी आम्ही युनियनचं एक हत्यार उपसलं. आम्ही.
आपलं स्वराज्य कामगार युनियनचं नाम फलकाचं उद्घाटन इमॅजिका येथे झालं.
याचे पूर्ण श्रेय मी पहिला सनी यादव साहेब आणि प्रसादजी पाटील साहेब यांना देईल. हे त्यांनी जे कामगारांच्या हितासाठी जी युनियन इथं उभारलेली आहे आणि खरोखर मला त्यांचा अभिमान आहे की ते या प्रयत्नात सफल झालेले आहेत आणि मला पूर्णपणे त्यांच्यावर विश्वास आहे की कामगारांच्या हितासाठी जे प्रश्न आहेत उद्भवतील ते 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 सोडवण्याचा पूर्णपणे प्रयत्न करतील. आणि आपल्या युनियनचं ब्रीदवाक्य आहे कामगारांच्या हितासाठी आणि कामगारांच्या हक्कासाठी, आणि हे ब्रीदवाक्य ते पूर्णपणे सार्थकी लावतील. तसेच जयेश जो त्यांना त्यांचा मोरके आहे, लीडर आहे, त्याच्यावर पण माझा पूर्ण विश्वास आहे की तो कामगारांचे पूर्ण प्रश्न समजून घेईल, ते त्या सनी साहेबांजवळ जाईल आणि प्रसाद साहेबांजवळ जाईल आणि ते सोडवण्याचा पूर्ण प्रयत्न करेल. आणि आज खालापूर खालापूर तालुक्यामध्ये पहिल्यांदा आपली युनियन प्रस्थापित होत आहे, त्याचा मलाही अभिमान आहे. कारण की आतापर्यंत आम्ही नवी मुंबईमध्ये आमची आमची युनियन प्रस्थापित होती, आज पहिल्यांदा खालापूर तालुक्यात पण आलो. आज आम्ही इमॅजिकामध्ये आहोत आणि मला पूर्णपणे खात्री आहे का याच्या पुढेही दुसऱ्या कंपन्यांमध्येही सनी यादव साहेब आणि प्रसाद पाटील दुसऱ्या कामगारांसाठीही प्रयत्न करतील, हीच माझी इच्छा आणि सदिच्छा आहे.
भाजपचे मिशन लोकसभा निवडणूक सुरू झालंय. यामध्ये भाजपच्या वतीनं सर्वत्र दिवार लेखन करण्यात येत आहे. रत्नागिरी जिल्ह्यातल्या पावस दशक्रोशीत लोकसभा सहप्रभारी बाळमाने यांच्या उपस्थितीत दिवार लेखन करण्यात आले. पूर्णगड येथे ज्येष्ठ कार्यकर्ते संजय पात्रे यांच्या माध्यमातून दिवार लेखन झाले. त्यावेळी रिक्षातून फिरणाऱ्या चार ब्रिटिश नागरिकांनीही पंतप्रधान नरेंद्र मोदींची स्तुती करून अबकी बार चारसो पारचा नारा दिला. भाजपचे कार्यकर्ते संजय पात्रे यांच्या हॉटेलबाहेर दिवार लेखन करण्यात आले. यावेळी गेले चार महिने रिक्षेतून पर्यटन करणारे चार ब्रिटिश नागरिक आले होते. त्यांनी देखील भिंतीवर कमळ काढण्याच्या कार्यक्रमात सहभाग घेतला. त्यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या कामगिरीबद्दल समाधान व्यक्त केलं. यावेळी लोकसभा सहप्रभारी बाळमाने, भाजपा तालुका अध्यक्ष दादा दळी, पंचायत समिती सदस्य सुशांत पाटकर आदी उपस्थित होते. मालवण तालुक्यातील त्र्यंबक गावचे ग्रामदैवत श्रीदेव रामेश्वर मंदिराच्या सभामंडपासाठी आमदार वैभव नाईक यांनी आमदार निधीतून पंचवीस लाख रुपयांचा निधी दिलाय. मंदिराच्या लोकार्पण सोहळ्या दिवशी आमदार वैभव नाईक यांनी उपस्थिती लावली. अधिवेशन सुरू असतानाही ते उपस्थित राहिल्याबद्दल ग्रामस्थांच्या वतीनं त्यांचा सत्कार करण्यात आला. शिवसेना आमदार वैभव नाईक हे आपल्या पक्षप्रमुखाशी आणि पक्षाशी एकनिष्ठ राहून जनतेची अविरतपणे सेवा करत आहेत. आमदार वैभव नाईक यांचा हाच निर्णय जनतेला भावलाय. दोन टर्ममध्ये आमदार म्हणून त्यांनी जनतेच्या मनात स्थान निर्माण केलं. यावेळीही मतदार त्यांना भरघोस मतदान करतील आणि ते आमदारकीची हॅट्रिक साधतील असा विश्वास त्र्यंबक येथील श्रीदेव रामेश्वर मंदिराच्या जीर्णोद्धार सोहळ्यास उपस्थित ग्रामस्थांनी व्यक्त केला आहे.
रामेश्वरावर प्रेम करणारे, रामेश्वराचा आशीर्वाद घेऊन त्र्यंबकच नव्हे तर महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या भागातून आलेले सर्व रामेश्वर भक्त. खरं तर सर्वांना आपल्याला या मंदिराच्या जीर्णोद्धाराच्या मनापासून शुभेच्छा देतो. खरं तर रामेश्वराकडे आपण जे जे मागतो ते ते रामेश्वर आपल्याला सर्वांना देत असतो आणि या पुढच्या काळामध्ये आपल्याला सर्वांना सुख, समृद्धी, शांती आणि भरभराटी देवो अशी या ठिकाणी प्रार्थना करतो. खरं तर भगवंताचं काम असताना प्रत्येकाने खारीचा वाटा या ठिकाणी उभारत असतो आणि हा खारीचा वाटा घेत असताना आपल्यातली काही मंडळी माझ्याकडे आली आणि खरं तर मला या ठिकाणी आनंद होतोय की माझा कुठेतरी खारीचा वाटा या मंदिराच्या जीर्णोद्धारामध्ये झाला आणि हा खारीचा वाटा उपलब्ध करून
सतत लोकांशी लोकांच्या संपर्कात राहणारे असे हे आपले आमदार आहेत. ज्यावेळी ही जीर्णोद्धार, या मंदिराचा जीर्णोद्धार करण्याचा विचार आपला पक्का झाला, कामाला सुरुवात झाली आणि म्हणून या जीर्णोद्धार समितीची मंडळी मला वाटतं बगाडवाडीमध्येच वैभवजी नाईक साहेब आलेले असताना त्यांना भेटायला गेली आणि काही त्यांच्या आमदार फंडामधून या कार्यासाठी आम्हाला सहकार्य लाभावं अशा प्रकारची त्यांना विनंती केली गेली. त्यावेळी त्यांनी त्याच क्षणी सांगितलं की मी पाच लाख रुपये माझ्या आमदार फंडातून तुमच्या मंदिरासाठी देईन. अर्थात ही हे मंदिर उभं करणं ही काही साधी सोपी गोष्ट नव्हती, फार मोठ्या प्रमाणात निधी संकलन व्हायला हवं होता आणि म्हणून मला वाटतं चिंदरला नाईक साहेब आले असता पुन्हा ही मंडळी त्यांच्यापर्यंत पोहोचली आणि पुन्हा आपल्या समस्या त्यांच्यासमोर मांडल्या. त्यावेळी नाईक साहेब म्हणाले, नाही नाही, मी दहा लाख रुपये देईन. आणि प्रत्यक्षात आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, कारण कालच्या समारंभामध्ये या गोष्टीचा आम्ही उल्लेख इथे केलेला होता की आपल्या आमदार फंडामधून पंचवीस लाखाची मदत आमदार साहेबांनी केलेली आहे. अशा प्रकारचे हे आमदार आहेत.
राष्ट्रीय बाल स्वास्थ्य कार्यक्रमाअंतर्गत उपजिल्हा रुग्णालय कळंबणी येथे सहा मार्च रोजी संदर्भ सेवा शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. या शिबिरासाठी सुमारे दोनशे चौऱ्याऐंशी लाभार्थी उपस्थित होते. विशेषतः कुपोषित बालकांची तपासणी आणि उपचार करून त्यांचे समुपदेशन करण्यात आले. शिवाय काही बालकांना शस्त्रक्रिया करता निवडण्यात आले आहे. या बालकांची शस्त्रक्रिया मोफत करण्यात येणार आहे. तसेच E N T, ortho, surgery, dental, नेत्ररोग आणि बालरोग या विषयांवरील तज्ज्ञांनी रुग्ण तपासणी केली. वालावलकर रुग्णालय डेरवण येथील doctor Sahasrabuddhe, doctor Shaikh, doctor Gunjal, doctor Patel, doctor Shahane, doctor Abhilash Singh यांनी देखील यामध्ये सहभाग दर्शवला. तसेच सचिन धुमाळ नर्सिंग कॉलेज डेरवण येथील विद्यार्थी यांनी यावेळी सहकार्य केले.
समता फाउंडेशन मुंबई यांच्यामार्फत सर्व रुग्णांना मोफत औषधांचा पुरवठा देखील करण्यात आला. नितीन शेट्टे यांनी उत्तम सहकार्य केले. या शिबिराचे उद्घाटन K G P A president doctor Gilda यांच्या हस्ते करण्यात आले. याप्रसंगी डॉक्टर निलेश भोसले, श्रीमती धारिया देवळेकर, नरेश इदाते आदी उपस्थित होते. डॉक्टर बालाजी सगरे यांनी उपस्थित पाहुण्यांचे स्वागत केले आणि शिबिरार्थींना मार्गदर्शन केले. रायगड जिल्ह्यातल्या रोहा तालुक्यातील ग्रुप ग्रामपंचायत वरसे ही एक बलाढ्य ग्रामपंचायत आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जिल्हाध्यक्ष मधुकर पाटील हे सुद्धा याच ग्रामपंचायतमधून नेतृत्व करत आले आहेत. म्हणूनच ही जिल्ह्यातील प्रतिष्ठेची ग्रामपंचायत मानली जाते. या ग्रामपंचायतवर गेले कित्येक दशक राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा झेंडा कायम आहे. ग्रामपंचायतच्या माध्यमातून दरवर्षी महिलांसाठी हळदी कुंकू समारंभ आयोजित केला जातो. यावर्षी सुद्धा ग्रामपंचायतचे नवनिर्वाचित सरपंच अमित मोहिते यांच्या नेतृत्वाखाली हळदी कुंकू कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी या ग्राम या कार्यक्रमाकरिता राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे यांच्या सौभाग्यवती वरदा तटकरे यांची प्रमुख उपस्थिती लाभली. या कार्यक्रमादरम्यान एच सी आय एल कंपनीकडून फायर डिपार्टमेंटचे माने तसेच दिव्या साळुंखे, सुरभी तिवारी यांच्या माध्यमातून महिलांना दैनंदिन वापरात येणाऱ्या एल पी जी गॅस संदर्भात सुरक्षिततेची माहिती देण्यात आली. त्याचप्रमाणे रोहा पोलीस स्टेशन येथील दामिनी पथकमधील मंगल टेमकर आदी पोलीस महिला कर्मचारी यांच्या माध्यमातून महिलांना स्वरक्षणाचे तसेच सुरक्षिततेचे प्रशिक्षण देण्यात आले. त्यानंतर वरदा तटकरे यांनी कार्यक्रमाचा नारळ फोडत पोलीस भगिनींना हळदी कुंकू लावून कार्यक्रमाला सुरुवात केली.
आपल्याला कार्यक्रम आपला हळदी कुंकूचा आहे, त्याच्यामुळे मी काही जास्त वेळ घेणार नाही, परंतु थोडाफार तरी आपल्याला जे काही सांगायला पाहिजे ते सांगण्याचं काम हा शेवटी मला करायलाच पाहिजे, त्याच्याशिवाय काय मी शांत बसत नाही. आपण सर्वजण पाहतोय की या ग्रामपंचायतीचा विस्तार फार मोठा आहे आणि हे मोठा होत असताना कचऱ्याचा प्रश्न आपला फार सतवतोय. आणि मग कचरा तुम्ही नेमक्या महिला मंडळ गाडीमध्ये टाकीत नाही. आपण आता घंटागाडी सगळीकडे चालू केलंय, सगळ्या भागामध्ये घंटागाडी येतोय. तुम्ही आता पैसे द्या देऊ नका, तुमच्याकडनं पैसे वसूल होणार. त्यामुळे उद्यापासून कचरा गाडीत टाकला नाही म्हणून मी पैसे देणार नाही अशी एकही रूम शिल्लक राहणार नाही. पैसे हे द्यायलाच पाहिजे. त्याच्यामुळे तुम्ही कचरा विनाकारण कुठंतरी टाकू नका.
यासह बुलेटिनमध्ये वेळ झाली इथेच थांबण्याची. भेटूयात नवीन बुलेटिनसह, तोपर्यंत तुम्ही कुठेही जाऊ नका, पाहत रहा फक्त माझे कोकण.